महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये सत्ताधारी पक्षाकडून आलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रथमतः राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करेल की ज्या संवेदनशील पद्धतीने त्यांनी या सरकारमध्ये जे जे काही मोठे निर्णय घेतलेत ते अतिशय साहसी, त्याचप्रमाणे अनेक दहा वीस पंचवीस वर्ष सततची शेतकऱ्यांकडून मागणी होत असणारे निर्णय त्यांनी घेतलेले. अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे असताना, मुख्यमंत्री असताना गेल्या अडीच वर्षामध्ये सर्वाधिक सुधारित प्रशासकीय मान्यता या सिंचनाच्या प्रकल्पासाठी दिल्या आणि लाखो हेक्टर शेत शेतकऱ्यांसाठी सिंचनाचं पाणी मिळवून देण्यासाठी महत्वाचे असे संवेदनशील प्रयत्न त्यांनी केलेले. अध्यक्ष महोदय, दुसरा एक आणखी महत्वाचा प्रश्न सततचा गेले पंचवीस वर्ष चर्चेला जात होता आणि तो म्हणजे शेतकऱ्यांना मोफत वीज.
बोळे साहेब, सना मलिक झाल्यावर राहुल पाटील ना? सना मलिक झाल्यावर राहुल पाटील ना? सना मलिक झाले की राहुल पाटील ना?
अध्यक्ष महोदय, अतिशय कृतिशील पद्धतीने साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या पंपाचं वीज बिल शंभर टक्के माफ करत सरकारने एक मोठा अद्वितीय अशा प्रकारचा हा निर्णय घेतला.
काँग्रेस. ते काय नाव त्यांचं?
पंचवीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या बोजावर असणारा, डोक्यावर असणारा बोजा कमी करण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, अतिशय अभिनव पद्धतीने मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि ते पूर्णतः पूर्णत्वाला आणतात.
मांगुळकर कुठं आहेत? ते आहेत.
अध्यक्ष महोदय, गेल्या पंचवीस वर्षामध्ये शेतकऱ्यांची आणखी एक मागणी असायची की आम्हाला आठ तास वीज द्या, पण दिवसा द्या.
तुम्ही करते, कोण बनणार? तुम्ही बनणार का?
रात्रीची वीज दिली जायची आणि मग जेव्हा पाणी धरण्यासाठी वगैरे शेतकरी जेव्हा शेतात जायचे त्यावेळेस विंचू काटा असेल, साप असतील आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकरी मृत्युमुखी पडायचे.
बटन दाबा ना, बटन दाब, बटन दाबा, बटन बटन दाबा ना, ते बटन दाबा हो, बटन दाबा, बटन
अध्यक्ष महोदय, अतिशय कल्पकतेने दिवसा वीज देण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचं धोरण मुख्यमंत्री महोदयांनी आणलं.
मागचे मागचे बटन दाबा, ते बटन दाबा ना,
तब्बल सोळा हजार मेगावॉट सौर ऊर्जेचे प्रकल्प हे कार्यान्वित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतले आणि कृतिशील पद्धतीने राज्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या काही गायरांच्या जमिनी, काही शासकीय जमिनी हे विकासकांना देऊन सरकारचा एकही नया पैशाची भांडवली खर्च न करता सोळा हजार मेगावॉट वीज सौर ऊर्जेचे प्रकल्प करून एक महत्वाची अशी कल्पना त्यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवली.
बटन बटन दाब ना, बटन दाबायचं.
जवळजवळ साडेनऊ हजार मेगावॉटच्या सौर ऊर्जेचे प्रकल्प हे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, पुण्याचं उदाहरण घेतलं तर पुण्याचं तीन टीएमसी पाणी वाचवण्यासाठी या शासनाने निर्णय घेतला आणि खडकवासला धरणाचं फुरसुंगीपर्यंतचं पाणी ओपन कॅनॉलऐवजी टनेल केला. अतिशय महत्वाची अशी योजना की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना तीन टीएमसी पाणी वाढते आणि त्याचबरोबर कॅनॉल जो आहे त्या कॅनॉलची जागा संपूर्ण रिकामी होणार आहे.
पाणी पीडीएन योजना, शेतकऱ्यांना आता जे उपलब्ध पाणी आहे ते त्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर कसा करायचा हे आपल्या हातात आहे. आणि म्हणून पीडीएन योजना आणून जास्तीत जास्त सूक्ष्म सिंचन पद्धतीने काम करण्याचं काम या सरकारने केलं. माझ्या इकडचं पहिला प्रकल्प राज्यातला की धरणालाच अपर टँक मानून ड्रीप इरिगेशन तेवीस हजार हेक्टरला हे विजय विणा आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत निर्णय घेऊन आणखी विधी निधी देऊन त्याला देखील त्यांनी मार्गी लावलेलं आहे. एकच शेवटचं साडेसात एच पी पर्यंत शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं. आता दहा शेतकरी एकत्र येत आहेत आणि पंचवीस किलोमीटर ते पाणी घेऊन जात आहेत, पंच्याहत्तर एच पीचा जर त्यांचा पंप असेल तर त्या सहकारी पाणी पुरवठा पाणी योजनेमध्ये किती शेतकरी मेंबर आहेत, किती लोकांना फायदा होत आहे, डिवायडेड बाय एच पी असं करून जर आपण काम केलं तर या मोठ्या उपसा सिंचन योजना स्वतःच्या खर्चाने शेतकऱ्यांनी केल्या आहेत, ते वंचित राहत आहेत. कदाचित एकंदरीत एच पी डिवायडेड बाय सदस्य मोजलं तर कदाचित दोन एच पी सुद्धा एका शेतकऱ्याला येणार नाही. आणि म्हणून धोरणात्मक नियमामध्ये हा आपण बदल करावा आणि मोठ्या उपसा सिंचन योजनेचे लाभार्थी शेतकरी विजेचा वापर याप्रमाणे त्यांना देखील विजेच्या याच्यामध्ये सूट द्यावी अशा प्रकारची मी विनंती शासनाला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सना मलिक.